Hello everyone, good morning. तर बघा, घरगुती पद्धतीने काळा मसाला म्हणजेच गरम मसाला कसा बनवायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी गरम मसाला जो की सगळ्या भाज्यांना आपल्या चालू शकतो तो तुम्हाला नक्की सगळ्या टिप्ससहित नक्कीच बघायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओमधलं थोडंही काही आवडलं तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे माझा मसाला तयार झालेला तुम्हाला भाजून झालेला दिसतोय, पण याच्यासाठी काय काय साहित्य घेतले हे सर्व तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर ही सगळी पूर्वतयारी ना आपल्याला मसाला भाजण्याच्या आधी करावी लागते. तर इथे धने तुम्हाला दिसत आहे, तर इथे ना 1 किलो मिरचीचा आपण गरम मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 1 किलो धने घेतलेले आहे आणि बघा असं रेडीमेड पॅकेट येतं, याच्यामध्ये ना मिरचीप्रमाणे आपल्याला मसाला पॅक करून दिलेला असतो. तर पहिलं पॅकेट तुम्ही जे बघितलं तर तो अर्धा किलो मिरचीचा मसाला असं त्याच्यावर लिहिलेलं होतं. मग त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले असतात आणि अगदी प्रमाणशीर असतात आणि खोबरं धने हे आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर खोबरं इथे अर्धा किलो वापरलेलं आहे. आणि बघा अशी बारीक सारीक खूप साऱ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये, लवंग, मिरे, दालचिनी, सगळं बघा तुम्हाला इथे दिसत असेल, खसखस, अख्खी हळद, बडीशोप. आता ती जी लिस्ट आहे ना ती तुम्हाला इथे मी साईडला कुठेतरी स्लॅश करेल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तुम्ही त्याच पद्धतीने म्हणजे आता हा तो जो रेडीमेड मसाला आहे ना तो अर्धा किलो मिरचीचा आहे, आपल्याला बनवायचा आहे 1 किलो मिरचीचा मसाला. त्यासाठी ना मी ते डबल साहित्य वापरलेलं आहे. जो तुम्ही फोटोमध्ये साहित्य बघितलं ना ते सगळं डबल साहित्य वापरलेलं आहे. तर चला आता मसाला भाजायला आपण सुरुवात करूया. तर आता मसाला भाजायला घेण्यापूर्वी पॅकेटवर लिहिलेलं असतं कोणत्या गोष्टी आपल्याला भाजायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला भाजायच्या नाही आहे, पण थोडाफार चेंजेस आपण करू शकतो. तर बघा सगळ्यात पहिले खसखस आपण भाजून घेतली, कारण आहे ना खसखस ही लवकर भाजल्या जाते, जळून जाते. त्यामुळे ना तेल न टाकता खसखस आणि बडीशोप आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. म्हणजे सुरुवात तुम्ही तळण्यापासूनही करू शकता किंवा भाजण्यापासूनही करू शकता. तर बघा आता खसखस भाजून झाली, अगदी फक्त ना ह्या वस्तूंचा खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. जास्त आपल्याला लाल करायच्या नाही, अगदी हलक्याशा गरम, म्हणजे त्या वस्तूंमध्ये जे पण काही थोडंफार मॉइश्चर वगैरे असेल ना तर ते निघून जातं आणि छान असं कुरकुरीत होतात. तर आता इथे बडीशोप पण चांगली भाजून झालेली आहे. बडीशोप मी आता काढून घेतली, मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली, परातीत बडीशोप काढली, खसखससुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले. आता तेलामध्ये ना तुम्ही बघितला हिंग, काळा हिंग आहे जो की आपल्याला वापरायचा आहे मसाल्यामध्ये, तर तो हिंग ना थोडासा फोडून घेतला तरी चालतो, मी तसाच टाकलेला आहे. तसाच आता तळून घेणार आहे.
आता ना याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला तळून घ्यायच्या, काही आपल्याला सुक्या भाजायच्या. तर बघा आता हिंग टाकलेला आहे आणि सुंठसुद्धा काढून घेतलेली आहे. तर हिंग ना तळताना प्रत्येक गोष्ट ना कलर बदलतो आणि थोडंसं फुलतो, इतपत आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. तर बघा आता हिंग चांगला तळला की हिंगसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला सुंठसुद्धा तळून घ्यायची आहे. आता ज्या गोष्टी तळायच्या आहेत ना त्याला आपण सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही तळायचे पदार्थ आधी तळू शकता आणि नंतर पण मग कसं कढई तेलकट होते त्यासाठी ना खसखस, बडीशोप ज्या बिन तेलाच्या गोष्टी आहेत ना त्या पहिले आपल्याला आधी भाजून घ्यायच्या, म्हणजे मग तेलाचा वापर त्याच्यामध्ये आपल्याला करायचा नसतो. तर आता हिंग चांगला तळलेला आहे आणि आता हा हिंग ना मी पूर्ण काढून घेते आणि त्याच्यामध्ये मी आता सुंठ तळून घेणार आहे. तर बघा चांगलं तेल नितरून घ्यायचं, तेलाचा कमीत कमी वापर करायचा आणि आपल्याला हे सगळं पदार्थ आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर आता सुंठ पण तळून झाली आणि बघा तुम्हाला दिसत असेल कलर थोडा थोडा बदललेला आहे. आता आपण सुंठ काढून घेऊया. आता त्याच्यापुढे माझ्या हातामध्ये तुम्हाला हळकून दिसत आहे, तर मिरचीमध्ये सुद्धा आपल्याला हळकून वापरायचं म्हणजे गरम मसाल्यामध्ये. तर मी हळद शेवटी तळली नाही, म्हणजे तेल आपलं पिवळं होते त्यामुळे मग हळद मी शेवटी तळली. तर हळदसुद्धा टाकल्यानंतर ना हळद थोडीशी फुलते आणि हिंग पण तुम्ही बघितला कसा कलर बदलला, तसाच हिंग हळदीचासुद्धा ना कलर बदलतोय, तसं तिथपर्यंत आपल्याला हळद भाजून घ्यायची. तर बऱ्याच लेडीज आहे ना हे सर्व मसाले कच्चे टाकतात, तळत नाही, पण आहे ना तळल्यामुळे ना आपल्या मसाल्याला कलर पण छान येतो आणि थोडीशी आपल्या मसाल्याची चवसुद्धा वाढते. तर त्यामुळे ना आपल्याला कमी तेलामध्ये हे सर्व काही पदार्थ तळून घ्यायचे आहेत. आता मी तेलाची कढई बाजूला ठेवली आणि आता मी मोठी कढई ठेवली ज्याच्यामध्ये आपल्याला धने भाजून घ्यायचे आहे. तर धने, जिरं, धने, मिरच्या हे सगळं ना आपल्याला चांगलं ऊन दाखवून द्यायचे, म्हणजे ते छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. मिरच्या निवडायच्या, उन्हामध्ये ठेवायच्या, धनेसुद्धा स्वच्छ करायचे, पाखडून वगैरे घ्यायचे आणि मग ऊन दाखवून घ्यायचं. आता मी ना थोडे थोडे करून सर्व धने इथे भाजून घेणार आहे. तर धने तेल टाकून भाजलं तरी चालतात आणि सुके भाजले तरी चालतात. तर धनेसुद्धा आपल्याला छान धन्याचा खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर आता एका कढईत एवढे सगळे होणार नाही, त्यासाठी मी थोडे थोडे करून सर्व काही धने आता मी इथे भाजून घेते आहे. तर आता धने भाजताय. आता एका साईडला ना आपल्याला तमालपत्र म्हणजे तेजपान आपण ज्याला बोलतो ना, तेजपान आणि बाजा ते सुद्धा आपल्याला न भाजता न तळता तसंच टाकायचं आहे. तर ना धन्याच्या आधी टाकायचं, म्हणजे त्याच्यावरून गरम धने ओतायचे, म्हणजे ते बाजा आणि तेजपानसुद्धा चांगलं गरम होतं. तर बघा असं हाताने थोडंसं कुस्करून टाकायचं, म्हणजे त्याचे 2-4 तुकडे होतात. आणि तेजपानमध्ये सुद्धा ना खराब पानं वगैरे बघून घ्यायची आणि मग टाकायचं. सगळं तसंच्या तसं टाकायचं नाही, कारण की याच्यामध्ये बऱ्याच वेळेस ना किडेचे पानंसुद्धा निघतात, त्यामुळे ना खराब पानं काढून टाकायची आणि स्वच्छ चांगली जी पानं असतात ना तर ती पानं इथे घ्यायची आणि त्याच्यावरनं मग आपल्याला धने टाकायचे, म्हणजे आपलं तेजपान आणि भाज्या हे चांगलं गरम होतं. तर आहे ना प्रत्येकजण म्हणजे काळा मसाला गरम मसाला बनवण्याची पद्धतीने ही वेगळी असते. बऱ्याच लेडीज याच्यामध्ये कांदासुद्धा टाकतात. कांदा वाळवायचा म्हणजे कापायचा उभा आणि तो सुकवायचा, म्हणजे कांदा करप त्याला म्हणतात. पण आम्ही काही कांदा वापरलेला नाही आहे. तर बघा आता तेजपान टाकून घेतलं आणि भाज्यासुद्धा जो काळं असतं ना, असं पेपरासारखं असतं, तुम्हाला माहीत असेल, तर ते सुद्धा ना आपल्याला तसंच टाकायचं आहे. तर बघा तुम्हाला दाखवले मी. आता आहे ना धने आपले बरेचसे भाजून होत आले होते. तर इथे म्हटलं पहिले सर्व काही साहित्य खाली टाकते आणि मग त्याच्यावरनं ना धने ओतून घेते. तर बघा आता मोठ्या गॅसवरच मी धने भाजते. छान असे तुम्हाला जसं बोलली खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे. आता माझे इथे बरेचसे ना धने वगैरे भाजत म्हणजे होत आलेलं होतं. आता आपले सर्व काही धने भाजून झालेले होते. आता मी ती कढई बाजूला ठेवली आणि पुन्हा तेलाची कढई घेतली, ज्याच्यामध्ये आपण हळकून सुंठ ते तळून घेतलेलं होतं ना, ती कढई घेतली. त्याच तेलामध्ये मी आता सर्व प्रकारचे खडे मसाले तळून घेणार आहे. फक्त वेलची आणि जायफळ, जायफळचे आपण आहे ना 2-4 तुकडे केले, म्हणजे बारीक बारीक तुकडे केलेत. तर ती वेलची आणि जायफळ आपल्याला तशीच टाकायची आहे, ती काही आपल्याला तळायची वगैरे नाही आहे. आणि बाकी जे पण काही सर्व खडे मसाले आहेत, जसं तुम्हाला दिसते आता इथे दालचिनी दिसते, मिरे, लवंग, मेथ्या, बाज्या, रामपत्री, कर्णफूल, बरंच काय काय असतं तुम्हाला माहिती असेल, ते सगळं एका ताटामध्ये म्हणजे छोटा परातीत काढून घेतले आणि ना सगळं एकत्र करून मी सर्व मसाले ना आता तळून घेणार आहे. तळल्यामुळे ह्या मसाल्यांचा ना खूप सुंदर असा सुगंध येतो, सुवास येतो. थोडं जरी आपण कशाला वापरले तरी बघा खडा मसाल्यांचा खूप छान असा मस्त वास येतो. त्यासाठी आपल्याला ना हे सर्व खडे मसाले ना तळून घ्यायचे आहे. तर दालचिनीचे ना 2-3 तुकडे करायचे, म्हणजे ती छान अशी तळल्या जाते. तर बघा आता इथे मी सर्व खडे मसाले त्याच तेलामध्ये टाकते. तेल थोडंफार कमी करायचं आणि मी इथे थोडं जेवढं तेल उरलं होतं कढईमध्ये त्याच तेलामध्ये हे सगळं काही ना व्यवस्थित मस्त आता तळून घेते. अगदी ना याचा थोडासा कलर बदलतो, कलर बदलला की मग आपल्याला हे सुद्धा ना सर्व काही काढून घ्यायचं आहे. मग हे सगळं झाल्यानंतर मग आपला मसाला जो आहे तो फायनली तळून झालेला असतो, म्हणजे भाजून झालेला असतो. तर बघा आता हळद तळली होती त्यामुळे तेलाचा कलर थोडा पिवळा होता. त्याच तेलामध्ये मी मस्त असे ना वास सुटेपर्यंत म्हणजे सुगंध येईपर्यंत हे सर्व काही खडे मसाले तळून घेते, भाजून घेते. ते छान आता तळून झाल्यानंतर आपण जे पण काही सर्व साहित्य काढले म्हणजे मोठ्या परातीमध्ये मी घेतले, त्याच्यामध्ये हे सगळे काही मसाले मी आता ओतून घेते. आणि आता आपल्याला याला मस्त असं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की हे खूप गरम असतं, गरम म्हणजे थंड झाल्याशिवाय आपल्याला काही मिक्स पण करता येणार नाही. तर बघा आता सर्व मसाले मी इथे काढून घेतलेले आहे परातीमध्ये, म्हणजे जे पण काही खडे मसाले वगैरे होते. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इन्ग्रेडियंट तो म्हणजे खोबरं. तर आता इथे बघा खोबऱ्याचे ना बारीक बारीक काप केलेले आहे. तर ते आपण आहे ना खोबरं किसलं तरी चालतं आणि खसखस आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करायची, ती बाजूलाच ठेवायची, ती डायरेक्ट मिक्स नाही करायची, अगदी लास्ट मुमेंटला मिक्स करायची. तर बघा आता खोबऱ्याचे काप केलेले आहे. खोबरंसुद्धा आता मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. किसलं तरी चालतं, काप केले तरी चालतात, कारण की मग ते कांडप यंत्रामध्ये कुटलं जातं, त्यामुळे किसलं कापलं तरीसुद्धा चालतं. तर आता हा मसाला पण थंड होतो इथे. आता पटकन खोबरंसुद्धा भाजून घेते. तर बघा खोबरंसुद्धा आपल्याला एकदम ब्राऊन कलरवर भाजायचे, त्याने आपल्या खरं तर खोबऱ्याचंच तेल आणि खोबऱ्याचाच कलर आपल्या मसाल्याला येत असतो, त्यामुळे ना खोबरं मस्त असं थोडंफार करपेल इतकं भाजायचं आहे आपल्याला. तर म्हणजे बघा तुम्हाला दिसेल आता किती कलर आपल्याला चेंज करायचा आहे खोबऱ्याचा. तर बघा आता खोबरं छान असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. खोबरंसुद्धा डायरेक्ट मिक्स नाही करायचं, कारण की खोबरं मग मसाल्यामध्ये मिक्स होत नाही, दळण्यासाठी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ना खोबरंसुद्धा आपल्याला ना कांडप यंत्रामध्ये सेपरेट घेऊन जावं लागतं. तर बघा आता खोबरं पण झालं आहे माझं हे करून. आता सुरुवात करूया ती म्हणजे मिरच्या भाजायला. तर बघा पुन्हा मी तीच कढई ठेवली. आता ना थोडं थोडं तेल टाकून आपल्याला ना मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर मिरच्यासुद्धा अशा भाजायच्या की मिरच्यांचा कलर आहे ना काळपट झाला पाहिजे. त्याने आपल्या काळ्या मसाल्याला काळसर कलर येतो, ब्राऊन कलर येतो. तर बघा आता थोडंसं तेल टाकले आणि सर्व मिरच्यांना आता मी मस्तपैकी म्हणजे काळ्या होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर आहे ना थोडा थोडा घेऊन भाजते, म्हणजे मग त्या खाली सांडत पण नाही आणि कढईसुद्धा छोटी आहे तुम्ही बघताय, त्यामुळे मग मी 3-4 वेळेस अशा करून सर्व मिरच्या आता भाजून घेणार आहे. तर बघा आता मिरच्यांचा बराचसा कलर बदललेला आहे आणि ह्या स्टेजला मिरच्या भाजल्या की आपल्याला त्या म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये काढून घ्यायच्या आणि थंड करून घ्यायच्या आहे. तर चला आता सर्व काही आपण अशाच पद्धतीने सर्व मिरच्या आपण भाजून घेऊया. तर बघा इथे सर्व काही मसाला आपला भाजून झालेला आहे, मिरच्या पण भाजून झाल्या, खडे मसाले जे पण काही काढले ते सगळं भाजून झालेलं आहे. आता ना याला मस्त असं थंड करायचं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला याला मिक्स करता येणार नाही. मसाला जेव्हा थंड होईल तेव्हा आपल्याला ना जो परातीतला मसाला तुम्हाला दिसतोय तो म्हणजे सर्व काही खडे मसाले, तेजपान हा आणि मिरच्या हे सगळं एकत्र करायचं आणि खोबरं आपल्याला सेपरेट न्यायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर सगळं थंड झाल्यानंतर मग ते पुन्हा एका पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आणि मग आपण घेऊन जायचं. म्हणजे आता कांडप यंत्रामध्ये मी याला घेऊन जाणार आहे. तर बघा आता इथे कांडप यंत्रात तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने ना मिरच्या दळून दिल्या जातात. तर बरीचशी गर्दी आहे आणि ना खोबरं म्हणजे अर्धी मिरची दळून झाल्यानंतर खोबरं टाकतात. तर खोबरं म्हणजे हे काही शूट करताना मी तिथे नव्हती, त्यामुळे मग खोबरं टाकताना मी काही शूट केलं नाही. पण आहे ना अर्धी मिरची दळल्यानंतर खोबरं टाकतात, त्यामुळे ती व्यवस्थित अशी दळल्या जाते.
तर बघा आता इथे आपला छान मसाला, मिरची मसाला दोन्ही पण रेडी झालेला आहे. तर बघा मिरचीसाठी आपण जिरं, धने, हळकुंड, ओवा, मिरं या सगळ्या गोष्टी वापरलेल्या होत्या. तर मिरची पावडर पण इथे तयार आहे आणि जो गरम मसाल्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवलं तर त्याच साहित्याचा हा मिरचीचा आपला 1 किलो मिरचीचा मसालासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर बघा कलरसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे, सुंदर झालेला आहे. तर जेव्हा मी याची भाजी करेल तेव्हा तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तर तुम्हाला आमचा गरम मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा.